बीड जिल्ह्यातल्या मसाजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गुन्हेगारांचा नेता म्हणून धनंजय मुंडे यांची तात्काळ हकालपट्टी करून त्यांना अटक करावी अशी मागणी मराठा बांधवांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे केली आहे. याबाबतचे एक निवेदन समाजाच्या शिष्टमंडळानं उपमुख्यमंत्री ajit pawar यांना दिलंय. संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत आणि त्यांचा सर्वात मोठा अडसर धनंजय मुंडे यांना होता. त्यामुळेच परळीत त्यांची आपल्या मंत्रिमंडळातील नेत्यांना वाल्मिकी कराड यांच्यामार्फत देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. आपल्या मंत्रिमंडळातील धनंजय मुंडे हे गुन्हेगारांचे नेते आहेत म्हणून त्यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी आणि त्यांना तातडीनं अटक करावं असंही मागणी यावेळेस करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांचे सातारा जिल्ह्याचे प्रवेशद्वार शिरवळ येथे भव्य जंगी स्वागत करण्यात आलं. त्यांनी यावेळी पत्रकारांशीही संवाद साधला. पालकमंत्रीपदाचा निर्णय हा शेवटी मुख्यमंत्र्यांचा आहे. राजघराण्याला तिसऱ्यांदा मंत्रिपद मिळालं, त्यामुळे सातारा जावळीसह जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची भावना झाली होती की राजघराण्यातील व्यक्तीला मंत्रिपद मिळावं आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाली आहे. आता मंत्री म्हणून जी सातारकरांची अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ताकदीनं मी प्रयत्न करणार आहे असंही ते म्हणाले.
दोन्ही खाती पण जी आहेत, आता माझ्याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी दिली आहे, गोरे साहेबांकडं ग्रामविकास विभागाची जबाबदारी दिली आहे. हे दोन्ही विभाग पण जे जिल्ह्याला दिले ते पण भरपूर काम त्याच्या माध्यमातून करता म्हणजे येतंय आणि मोठी दोन्ही खाती पण मोठी आहेत, दोन्ही सातारा जिल्ह्याला दिली. मग जिल्ह्याच्या वतीनं मी भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय मोदीजी, देवेंद्रजी या सगळ्यांचा आभार मानतो. आता इथून पुढं नक्कीच सातारा जिल्ह्यातील जी म्हणजे रस्ते प्रामुख्याने जे आहेत आणि पूल जे असतील त्याची कामं ही आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून चांगली दर्जेदार कशी होतील, नवीन नवीन जे काही रस्त्याचं जाळं जे निर्माण करायचं जिल्ह्यामध्ये, नुसतं माझ्या मतदारसंघापुरतं नाही तर जिल्ह्यामध्ये जे करायचं ते आम्ही करू. येणारी जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायती ज्या असेल यासुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या कशा निवडून येतील हा प्रयत्न आमचा शंभर टक्के राहणार.
मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत पहिल्यांदाच रत्नागिरी दौऱ्यावर आहेत. पाली येथील हेलिपॅडवर त्यांचे ढोल ताशांच्या गजरामध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्याचबरोबर शहरी आणि ग्रामीण भागातील कार्यकर्ते तसंच पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. पाली येथे उद्योग मंत्री उदय सामंत यांचे जल्लोषात स्वागतही करण्यात आलं.
सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र सरकारमधील सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचं सातारा जिल्ह्याच्या प्रवेशद्वार असलेला शिरवळ येथे नीरा नदीजवळ आगमन होताच त्यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी हजारो कार्यकर्ते जिल्ह्यातून दाखल झाले होते. स्वागतासाठी या ठिकाणी मोठे पुष्पहारही सज्ज ठेवण्यात आले होते. जय जय विठोबा रखुमाईचा गजर, तब्बल एक हजार दोनशे पन्नास मृदुंगाचा एकत्रित निनाद आणि त्याला टाळांची सुरेख साथ अशा भरलेल्या वातावरणात हिंदू सेवा महोत्सवात महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेल्या एक हजार दोनशे पन्नासहून अधिक मृदुंग वादकांनी भक्तिमय वादन कलेचा सुरेल आविष्कार सादर केला. मृदुंगाचा स्वर टिपेला पोहोचताना पुणेकर देखील टाळांच्या माध्यमातून या भक्तिरसात न्हाऊन निघाले आणि प्रत्यक्षपणे हा स्वर ब्रह्माची अनुभूती घेतली. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करणाऱ्या मारेकरूंना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बीडमधील गुंडगिरी आणि दहशतीला आळा घातलाच पाहिजे. बार्शीतील भूमिपुत्राला न्याय मिळालाच पाहिजे अशी जोरदार मागणी बार्शीत करण्यात आली. मराठवाड्याच्या प्रवेशद्वार म्हणून ओळख असलेल्या बार्शीत मराठा समाजाच्या वतीनं कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त करण्यात आला.
त्यांना अद्यापही अटक झालेली नाहीये, त्यांना आरोपी देखील केलं नाहीये. या माध्यमातून तमाम बार्शीमधील सर्व या भूमिपुत्राबद्दल आदरांजली व्यक्त करत असताना उपस्थित सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही शासनाचं या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितोय. या गुन्हेगारांना त्वरित शासन होऊन सरकारनं त्यांच्यावर त्वरित कार्यवाही करावी आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांची जे हत्या झालेली आहे त्यासाठी न्याय मिळावा अशी आमची तमाम बार्शीकरांच्या वतीनं मागणी आहे. त्यासाठी आम्ही कॅन्डल मार्चच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध आणि व्यक्त करत आहोत. उपस्थितांच्या वतीनं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती या ठिकाणी आम्ही आदरांजली व्यक्त करण्यासाठी उपस्थित आहोत. मी सर्व उपस्थितांना विनंती करतो या निमित्तानं आपण दोन मिनिटाचं मौन बाळगून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रती आपल्या शोक संवेदना या ठिकाणी व्यक्त करायचे.
वाडा येथील औद्योगिक क्षेत्रातील नेहरोली जवळ असलेल्या जामघर येथील कंपनीला शनिवारी रात्री भीषण आग लागल्याची घटना घडली. जामघर येथील हिमालय केमिकल या कंपनीला भीषण आग लागली आहे. कारखान्याच्या जवळ रहिवासी घर असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं असून अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. आगीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना भेटायला आलोय. अधिवेशन सुरू होतं त्यामुळे येता आलं नाही. बीड येथे दुःखद खून झाला तेथे त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. न्यायालयीन चौकशी आणि उच्च चौकशी होणार असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. परभणीची घटना ही दुःखद आहे. आलो नसतो तर म्हणाले असते आलेच नाही, असं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलंय. परभणी आता माध्यमांशी ते बोलत होते.
वेगळ्या दुःखद घटनेच्या निमित्तानं आमच्या शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या आईंना तसंच त्यांचे बंधू अविनाश व्यंकट सूर्यवंशी आणि प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी या त्यांच्या दोन बंधूंना भेटण्याच्या करता मी आणि माझे सहकारी विक्रम काळे, राजेश विटेकर, रत्नाकर गुट्टे, अमोल मिटकरी आम्ही सगळेजण इथं आलेलो होतो. आपल्याला सगळ्यांना माहिती की आजपर्यंत आमचं अधिवेशन चाललेलं होतं. आज अधिवेशन संपलं आणि मधल्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या जे काही दुर्दैवी हत्या झाली आणि त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं. त्यांच्याही आईला, त्यांच्या मिसेसला, त्यांच्या मुलांना, त्यांच्या वडिलांना, त्यांच्या भावाला, त्यांच्या भावजाला अशा परिवाराला भेटायला आम्ही तिथं गेलेलो होतो आणि त्यांचंही काही म्हणणं होतं ते सगळं ऐकून घेतलं. सरकारने त्याच्यामध्ये काय लक्ष घातलंय आणि कशा पद्धतीनं न्यायालयीन चौकशी आणि शिवाय उच्च स्तरावर वरिष्ठ एकदम अधिकारी पोलीस खात्याचा त्यांच्या उपस्थितीमध्ये पण चौकशी, अशा त्या दोन चौकशीच्या बद्दल राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेबांनी काल सभागृहामध्ये या सगळ्या गोष्टी सांगितल्या.
sharad pawar यांनी मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची शनिवारी भेट घेतली. मयत संतोष देशमुख यांच्या पत्नी, आई आणि मुलांशी sharad pawar यांनी संवाद साधला. यावेळी sharad pawar यांच्यासोबत राजेश टोपे तसंच बीडचे खासदार बजरंग सोनावणे, निलेश लंके हे देखील उपस्थित होते.
मी आत्ता सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. माझ्याकडे बारामतीला फार मोठी मुलींच्यासाठी काहीतरी सुविधा आहे. जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात. त्याच्यामध्ये आणखी एक मुलगी असेल, उद्या मुलगा येत असेल, त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू, त्यांना धीर देऊ, कुटुंबाला धीर देऊ. त्यांच्या मातोश्री आणि कुटुंबातले इतर घटक आहेत त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाही, तुमच्या मागं हा सगळा आम्हा लोकांचा एक प्रचंड संकीर्ण वर्ग आहे आणि त्यामुळे न भिता या सगळ्या जे गेले, जे झाले ते तर आपण परत आणू शकत नाही, पण निदान धीर देऊ शकतो, आत्मविश्वास वाढवू शकतो, ते एकटे नाही ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच या ठिकाणी सांगतो. राज्य सरकार, केंद्र सरकार याच्या खोलात जाईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही हा विश्वास देतो.